नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थंबनेल बघून तर तुम्हाला आयडिया आली असेल की हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला डोकेदुखी योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही सोलारचा अर्ज भरून तुम्हाला आता पछतावा होतोय का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला जो थंबनेलवरती आपण जे टायटल लिहिलं आहे की सोलार नको पैसे परत द्या, हा आपला विषय असणार आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपल्याला कालच्या व्हिडिओला आणि जे सकाळचा व्हिडिओ आहे त्याला खूप सपोर्ट केला आहे. आणि ते व्हिडिओ असा होता की जे मागेल त्याला सौर पंप नसेल तर मागेल त्याला डोकेदुखी असं आपण म्हटलं होतं. ह्या व्हिडिओला खूप शेतकरी बांधवांनी सपोर्ट केला, कारण की सत्य परिस्थिती आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तेच थोडंसं सत्य परिस्थितीवरच सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या कंडिशनवरती आपण थोडंसं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. आणि तुम्ही पैसे भरून किती दिवस झाले आणि तुम्हाला सोलार दिलं आहे का, वर्क ऑर्डर येऊन किती दिवस झाला आहे याचीसुद्धा माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की स सोलार नको पैसे परत द्या असं शेतकरी बांधवांनी आपल्याला एक कमेंट केली, त्याच्यावरतीच आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यांनी खूप अत्य अत्यंत छान अशी एक कमेंट केलेली, तीच कमेंट मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्या कमेंटमध्ये असं होतं की आम्ही जे आहे ते पैसे भरून नव्वद दिवस झाले, अर्ज करून नव्वद दिवस झाले आणि वर्क ऑर्डर येऊन चाळीस दिवस झाले तरी कंपनी आली नाही. आणि आम्ही जी एक प्रीमियर कंपनीची सिलेक्ट केली, आली ओसवाल कंपनी, ओसवाल कंपनी निवडली, आली प्रीमियर कंपनी. असे काही अडचणी शेतकरी बांधवांना आलेल्या आहेत आणि असं सुद्धा त्यांना ऐकण्यात आलेलं आहे. आणि एका शेतकरी बांधवांनी अशी पण कमेंट केली की जे आम्ही वेंडर सिलेक्शनमध्ये आहे ते एक प्रीमियर कंपनी निवडली आणि वर्क ऑर्डरवरती एक दुसरीच कंपनी आली, असे पण काही माहिती समोर आलेली आहे. असे सुद्धा भोंगळ कारभार म्हणायला हरकत नाही या शासनाकडून होत आहे. आणि पैसे वापरून वर्ष वर्ष पैसे वापरून सुद्धा जे पैसे म्हणजे जे सोलार आहे ते भेटलं नाही. शेतकऱ्यांना फ्रीची लालूच लावून वर्ष वर्ष पैसे वापरले आणि शेतकऱ्यांची पिकं सध्या पिकांची उभ्या पिकांची नुकसान झाली. काही शेतकरी बांधवांनी असं सुद्धा म्हटलं की जे आम्ही सोलार आहे ते जून महिन्यात घेतलं आणि आम्हाला असं वाटलं की आमचं जेव्हा पाणी शेतातलं पाणी कमी होईल त्यावेळेस आम्ही सोलार म्हणजे आमचं इन्स्टॉलेशन होऊन जाईल आणि आम्हाला पाण्याची कुठलीही कमतरता भासणार नाही. म्हणजेच जूनपासून ते फेब्रुवारी जानेवारीपर्यंतसुद्धा कुठल्याही म्हणजे सोलारचे पंप बसला नाही असं पण त्यांचं म्हणणं होतं. तर शेतकरी बांधवांनो, शासन आहे ते कुठंतरी शेतकरी बांधवांना जे कंपनी माहिती आणि इन्फॉर्मेशन किंवा जे योजना आहे देण्यासाठी कुठंतरी मागं पडतंय असं मला वाटतंय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जे पैसे भरून किती दिवस झाले आणि तुम्हाला काय वाटतं की शासनाने काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे? काही शेतकरी बांधवांनी तर आपल्याला खूप कमेंटमध्ये एक ल मोठीशी कमेंट टाकली होती, मी तुम्हाला थोडीशी ती माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर एक एक मी तुम्हाला कमेंट दाखवतो, ती कमेंट दाखवून तुम्हाला अंदाज येईल की किती वाईट परिस्थिती सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सोलारची आहे ती झालेली आहे. ठीक आहे, तर ती मी तुम्हाला जी कमेंट आहे ती पूर्ण कमेंट वाचून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की की किती शेतकरी बांधव अडचणी आहेत. तर ठीक आहे, तर आपण काही कमेंट आहे त्या कमेंटवरती सुद्धा वाचूया की जेणेकरून हे जे विधान आहे की सोलार नको पैसे परत द्या, ह्याचं काही जे प्रश्न आहे ते कशामुळे शेतकरी बांधवांना पडला आहे आणि त्याचं जे त्याला कशामुळं म्हणलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की अर्ज मंजूर करण्यासाठी तीन हजार रुपये दिले आणि सर्वेसाठी पाच हजार रुपये दिले. तुम्ही पाहू शकता हे की शासनाचे दलाल लोक आहेत ते मध्ये बसलेले आहेत. तर दलाल लोक तर तुम्हाला माहीत असतील कोण आहे ते. तर ते म्हणतायत की अर्जासाठी तीन हजार रुपये घेतले, अर्ज मंजूर करण्यासाठी तीन हजार घेतले आणि सर्वेसाठी पाच हजार रुपये घेतले. तर इतकी वाईट परिस्थिती शेतकऱ्यावरती आली की आपण पैसे भरूनसुद्धा आपली कागदपत्रे ओके असताना सुद्धा काही दलाल लोकांना, मध्यस्थी लोकांना पैसे द्यावे लागतात आणि ही सुद्धा वाईट परिस्थिती आणि ही हे जे आताची सद्य परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, त्याचबरोबर ग्रीन भारत जे गणेश ग्रीन निवल्ड आहे परभणी, वर्क ऑर्डर निघून शंभर दिवस झालेत, मी काय करू सर? तुम्ही पाहू शकता शंभर दिवस झालेत वर्क ऑर्डर निघून, म्हणजेच साडेतीन महिन्याचा कालावधी होऊन गेला तरी वर्क ऑर्डर त्यांना भेटली नाही. अशी इतकी वाईट परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, सोलारच्या संदर्भात आलेली आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला आता जे म्हटलं की एक मोठी कमेंट होती, ती कमेंट मी वाचून दाखवतोय की शेतकरी बांधवांनी असं वैतागून आपल्याला कमेंट केलेली आहे की सर सरकारला सांगा दो सोलार देणं होत नसेल तर पैसे परत द्या, पाच महिने झाली पैसे भरून, ऐंशी दिवस झाले जे आर निघून जे आहे आणि सद्भाव कंपनी निवडली आहे त्यांनी सोलार देतो म्हणून बोलले, ऐंशी दिवस झाले अजून दिले नाही, आता वर्क ऑर्डर आली ओसवाल कंपनी दाखवत आहे, आता आम्ही कोणाला कॉन्टॅक्ट करावा, परेशान झालोय, सोलार नको पैसे परत द्या. तर वा वळून पण ते जे आहेत ते जे सोलारचे लोक आहेत, जे एम एस सी बी आहे, वळूनसुद्धा बघत नाहीत आणि वाट बघून आमचे डोळे गेले, खूप नुकसान झालं या सोलारमुळं असं ते म्हणतायत. तर शेतकरी बांधवांनो, ही सध्याची परिस्थिती आहे आणि बिकट परिस्थिती आहे. त्याचबरोबर पाच महिने झाला आहे पैसे भरून. तर तुम्ही पाहू शकता की प्रत्येक शेतकरी बांधवांची अडचण असं आहे की कुठलाही शेतकरी नाही की त्यांचं वेळेवरती सोलार आलं आहे आणि वेळेवरती त्यांना माहिती भेटली आणि वेळेवरती काम झालं असं कुठलंच नाही. तर शेतकरी बांधवांनो, हेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखव सांगण्याचा प्रयत्न केला की सध्या सोलारचं घ्यावं का नाही हा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे.
आणि वर्ष वर्ष सहा सहा महिने शेतकरी बांधवांना आहे ते रखडलं जात आहे आणि रखडल्यामुळे शेतकरी बांधवांची जी परिस्थिती आहे सध्या वाईट आहे. उभी पिकं वाळून गेली पावसा पा बिना पाण्यामुळे आणि शेतकरी बांधवांना आता एकच प्रश्न पडला आहे की आपण हे सोलार घ्यावं का नको. काही शेतकरी बांधवांनी अर्ज केला आहे, त्यांचेसुद्धा आपल्याला प्रश्न आले की सर आम्ही पेमेंट करणार आहोत, किती दिवसात सोलार भेटतं आणि किती दिवसात वर्क ऑर्डर येते, अशी सुद्धा माहिती खूप त्या शेतकरी बांधवांनी कमेंट केली. पण आपल्याला एकच म्हणायचं की लोकांनी व्याजाने काढून पैसे भरले, कोणी सोनं ठेवलं, कोणी पतसंस्थेचं व्याजाने काढले आणि सोलारचं जे पैसे दहा टक्के रक्कम भरली. आणि म्हणायला हरकत नाही की तुम्ही लालच दिली आणि लालच दिल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांना एकतर फसवताय. आणि खूप मुख्यमंत्री साहेब म्हटले की जी सोलार आहे ती प्रत्येकाला भेटणार आहे, खूप मोठी योजना, पण असं काही नाही. पण वास्तव्य बघायचं झालं तर सध्याची परिस्थिती बघायचं झालं तर खूप बिकट आहे. अर्ज केल्यापासून कमीत कमी आठ महिने ते एक वर्षापर्यंत कालावधी ह्याच्यामध्ये जातो आणि उभ्या पिकाचं नुकसानसुद्धा शेतकऱ्याचं होतं. तर शेतकरी बांधवांनो, ही शेतकऱ्याची तळतळाट म्हणायला हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही कुठल्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कंपनी कधी येणार हा प्रश्न तर खूप शेतकरी बांधवांना पडलेला आहे. पण एक सांगायचं झालं तर कंपनी आपण ट्राय केला की कंपन्या कधी येणार आहेत ते विचारलं तर प्रत्येक गोष्टीचं आपल्याला एकच उत्तर भेटतं की आपण सर आम्ही कुठलंही त्याच्या संदर्भात माहिती देऊ शकत नाहीत, असा एकच प्रश्न आपल्याला भेटतोय. पण आपण एक सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या कंपन्याची लिस्ट होती, मी दहा कंपन्याची लिस्ट मी टाकलेली होती, तुम्ही व्हिडिओ पाहू पहा. काही शेतकरी बांधवांनी कमेंट पण केले की सर तुम्ही माहिती खोटी देताय, चुकी देताय, पण आपण तसं नाही म्हटलं की आल्या कंपन्या येणार आहेत, आल्या नाहीत असं म्हटलं की आल्या असतं तर मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह येऊन डायरेक्ट जे मोबाईलमध्ये लाईव्ह तुम्हाला दाखवलं असतं सध्या कुठल्या कंपनी शिल्लक आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहिजे माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.